हाय हॅलो नमस्कार, एम टी Mediaमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. Bigg Boss marathi पाचची तुम्हा सर्वांच्या मनाला प्रसन्न करणारी बातमी मी घेऊन आली आहे. जर तुम्हाला बिग बॉसच्या अशाच अपडेट हव्या असतील त्याआधी एम टी Media माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, तुम्ही ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होता, ज्याची प्रतीक्षा करत होतात, ती प्रतीक्षा अखेर आज संपली. कलर्स मराठीने प्रेक्षकांची इच्छा आज पूर्ण केली. Bigg Boss marathi पाचचा पाचवा प्रोमो आला आणि एकच पडणाऱ्या प्रेक्षकांच्या प्रश्नाला उत्तर मिळाले. आज आपण प्रोमोमध्ये कडक डॅशिंग लुकमध्ये रितेश भाऊला पाहिलं. रितेश भाऊचा बोलण्याचा जो अंदाज आहे तो तुम्हा सर्वांना खूपच आवडला असणार. आपण पाहिलं की रितेश हटके अंदाजात बोलत आहेत की ढोल ताशाच्या गजरात सगळे स्पर्धक चक्रव्यूहात घरात शिरणार. जो कंटेस्टंट चांगला वागणार त्याची मी वाहवा करणार आणि जो वाईट वागणार त्या सगळ्यांची मी वाजवणार. यावेळेस बिग बॉस हटके लेवलवर रितेश होस्ट करणार यात काही शंका नाही. मित्रांनो, Bigg Boss marathi पाचचा ग्रँड प्रीमियर अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजता आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेवर शिक्कामोर्तब झालेला आहे. याआधीच आपण आपल्या चॅनलवर अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी Bigg Boss marathi पाच सुरू होणार आहे हे सांगितलं होतं, ते तुम्ही जाऊन चॅनलवर पाहू शकता. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा प्रोमो? रितेशचा कडक लुक, कन्फर्म डेट सगळं काही आज पाहायला मिळालं. याविषयी तुमचं काय मत आहे मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये कन्फर्म कंटेस्टंटची नावे मी सांगणार आहे, तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.